अतिक्रमण हटवण्यासाठी बुलडोझरनं कारवाई करण्यात येत असतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. झोपडपट्टीवर बुलडोझरनं कारवाई सुरू असते. झोपडपट्टीच्या दिशेनं बुलडोझर येत असताना एक चिमुकली झोपडीतून तिची पुस्तकं आणि दप्तर घेऊन बाहेर पळताना दिसते. पुस्तक आणि दप्तर छातीला कवटाळून ती धूम ठोकते. सपाचे नेते अखिलेश यादव यांनी हा व्हिडिओ शेअर करत भाजपचा मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यावर टीका केली आहे. एक प्रशासकीय अधिकारी त्याचा अधिकार गाजवत झोपड्या पाडतोय, तर एका चिमुकलीला तिची पुस्तकं वाचवण्यासाठी पळावं लागतंय. जलालपूर इथल्या अरई गावात न्यायालयाच्या आदेशानंतर अतिक्रमण हटवण्यासाठी पथक गेलं होतं. महसूल विभागाचे पथक घटनास्थळी होते. अतिक्रमण कारवाई रोखण्यासाठी छताला आग लावण्याचा आणि अडथळा निर्माण करण्याचाही प्रयत्न झाला. या प्रकरणी अतिक्रमण करणाऱ्या मुलांविरोधातही गुन्हा दाखल केलाय. दरम्यान पोलीस प्रशासनाच्या मदतीनं अतिक्रमण हटवण्यात आलेलं आहे. अरई गावच्या अजईपूर इथं राम मिलननं झोपडी उभारून ग्रामपंचायतीच्या मालकीच्या पडीक जमिनीवर अतिक्रमण केलं होतं. न्यायालयानं अतिक्रमण हटवण्याचा आदेश दिला होता. या आदेशानंतर शुक्रवारी SDM, तहसीलदार यांच्यासह महसूल विभागाची टीम अतिक्रमण हटवण्यासाठी पोहोचली. जेसीबीनं अतिक्रमण हटवण्याची तयारी सुरू असतानाच झोपडीला अचानक आग लागली. त्यामुळे काही काळ गोंधळ उडाला होता. घटनास्थळी अग्निशामक दलासह पोलिसांचे पथकही दाखल झाले. त्यानंतर अतिक्रमण हटवण्यात आलं. या प्रकरणी घनश्याम वर्मा यांनी तक्रार दाखल केली होती. अतिक्रमण हटवताना राममिलनचा मुलगा दारूच्या नशेत घटनास्थळी आला. त्यानं झोपडीला आग लावली. घराला आग लागल्यानंतर अतिक्रमण विभागाचा बुलडोझर झोपडी पाडण्यासाठी पुढे आला, तेव्हा 8 वर्षाची अनन्या नावाची मुलगी झोपडीच्या दिशेनं पळाली. पोलीस आणि अधिकाऱ्यांनीच तिला अडवलं, तेव्हा ती आत पुस्तकं असल्याचं ती म्हणाली. तहसीलदारांनी तिला जा, पुस्तक घेऊन लगेच ये सांगितलं. त्यावेळी तिच्यासोबत महिला कर्मचाऱ्याला त्यांनी आत पाठवलं. झोपडीतून चिमुकलीनं पुस्तकांनी भरलेली पिशवी छातीला कवटाळून बाहेर धूम ठोकली. तिचा हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय.